संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी ठिकठिकाणी सातत्यानं मोर्चे निघतात आणि आज जालन्यामध्ये Maratha samaj Morcha काढणारे सकाळी 11 वाजता जालन्यामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा मोर्चा छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून सुरुवात होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. जालन्यातल्या या मोर्चामध्ये हजारो मराठा बांधव आज सहभागी होतील. संतोष देशमुख यांचं कुटुंबीय सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. दुसरीकडे Sambhajiraje Chhatrpati असतील, Manoj Jarange, सुरेश धस, Sandeep kshirsagar सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे विराट असं आजच्या मोर्चाचं सुद्धा स्वरूप असू शकतं. काल पैठणमध्ये अशाच प्रकारे मोर्चा निघाला होता. या आधी सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे मोर्चे निघाले होते. मात्र आजचा जालन्यामधला मोर्चा हा कसा असेल हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर जालन्यात आज मराठा समाजाचा हा मोर्चा असेल आणि यावर लक्ष ठेवण्यात आमचे प्रतिनिधी, माझा सहकारी नितेश महाजन. आपण जाऊया नितेशकडे, जाणून घेऊया. नितेश, आज जालन्यामध्ये हा महाजन आक्रोश मोर्चा असणार आहे. काही राजकीय व्यक्ती सुद्धा आजच्या या मोर्चामध्ये मराठा बांधवांबरोबर सहभागी होतील. कसं नेमकं सगळं स्वरूप असणार आहे आणि काय नेमक्या घडामोडी इकडे आज लक्षवेधी असतील?
नक्कीच अनुपमा, कारण राज्यभरामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोर्चे निघतायत, निषेध मोर्चे हे आहेत आणि आज तसाच एक निषेध मोर्चा जालन्यामध्ये निघणार आहे आणि जालन्यातील या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचं संपूर्ण कुटुंबीय सुद्धा असणार आहे. यांच्यासोबतच Manoj Jarange, छत्रपती संभाजीराजे भोसले, बीडमधील आमदार सुरेश धस, त्यानंतर Sandeep kshirsagar हे सुद्धा आजच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या उद्यानापासून तर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा असेल. अगोदर हा मोर्चा जो आहे तो मराठा आंदोलकांनी शनी मंदिर, नूतन वसाहत, अंबड चौफुली मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चाचा रूट ठरवला होता. मात्र तो रूट आता बदलण्यात आलेला आहे. हा जो मोर्चा निघणार आहे तो छत्रपती संभाजी महाराज उद्यान, त्यानंतर तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय असा हा नवीन रूट असणार आहे या मोर्चाचा. आणि या मोर्चाकडे हा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण मराठा क्रांती मोर्चा आणि जिल्ह्यातील सकल मराठा समाज या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. सकाळी 11 वाजताची वेळ या मोर्चाची देण्यात आलेली आहे. मात्र साधारणतः दुपारी 12 वाजता हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडकणार आहे आणि त्यामुळे आज सुरेश धस, Manoj Jarange हे सुद्धा या मोर्चात सहभागी होणार आहे. आपण जर या प्रकरणाची व्याप्ती बघितली आणि सुरुवातीपासूनचा क्रम जर बघितला तर Manoj Jarange आणि सुरेश धस या सातत्याने धनंजय मुंडे आणि त्यांच्या सहकार्यावरती टीका करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आज Manoj Jarange आणि सुरेश धस हे काय टीका करतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
होय, निश्चितच वेगवेगळ्या सभा झाल्या, वेगवेगळे मोर्चे निघाले आणि स्फोटक आरोप यामध्ये केले जातात. त्यामुळे आज काय नेमके आरोप होत आहेत, आज सुरेश धस नेमकं काय त्यांच्या भाषणामध्ये बोलतात, Jarange Patil काय आवाहन करतात हे बघावं लागेल. धन्यवाद नितेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.